वाई तालुक्यात मागील दोन तीन दिवसांपासून थंडीचा कडाका वाढला असून काही दिवसांपासून म- तापमानात मोठी घट झाल्याने वाई परिसरात थंडीचा कडाका वाढला आहे. ग्रामीण भागात थंडीच्या कडाक्याने हुडहुडी भरू लागली आहे. शेकोट्या पेटवून गरम वाफ घेऊन थंडीपासून संरक्षण करण्याचा प्रयत्न नागरिक करताना दिसत आहेत. थंडीचा जोर वाढल्याने सकाळी मॉर्निंग वॉकसाठी येणाऱ्या लोकांच्या संख्येत देखील घट झालेली पाहायला मिळते. तसेच संध्याकाळी देखील लोक घराच्या बाहेर पडणे टाळत असून उबदार कपड्यांच्या मागणीत मोठी वाढ झाली आहे. सातारा जिल्हा प्रतिनिधी शुभम कोदे, Shivshahi News, वाई. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.